हळद आवळा लोणचं. हळद आवळा लोणचं आपल्या शरीरासाठी खूपच उपायकारक असतं आणि लोणचं बनवताना प्रत्येक गोष्ट भाजून घ्यायची असते. अगदी एक अंशही पाण्याचा लोणचं बनवताना वस्तूंना किंवा पदार्थांना लागलेला चालत नाही. प्रथम मी 1/4 मेथ्या भाजून घेतल्या. मंद आचेवर ह्या मेथ्या 2 मिनिट भाजल्यानंतर मी त्या थोड्या थंड झाल्यावर खलबत्त्यात कुटून घेतल्या. मग मोहरी डाळ 2 चमचे कढईत भाजून घेतली आणि ती बाजूला ठेवली. नंतर काळे तीळ 1 चमचा कढईत भाजून घेतले आणि तेही बाजूला ठेवले. 2 चमचे तिखट मंद आचेवर अगदीच अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आणि तेही बाजूला काढून ठेवायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद मंद आचेवरती भाजून घ्यायची आणि तीही बाजूला ठेवायची. आपण हळद कमी वापरतो आहे कारण आपलं लोणचंच ओल्या हळदीचं आहे. त्यानंतर 3 चमचे मीठ मंद आचेवर अर्धा ते 1 मिनिट भाजून घ्यायचं आणि तेही बाजूला ठेवायचं. साधारण जेवढे आवळे तेवढ्याच प्रमाणात ओली हळदही घ्यायची. आता प्रथम आलं हळद सोलून घ्यायची आपल्याला आणि ती स्वच्छ पुसूनही घ्यायची आहे. हळद सोलताना हात पिवळे होऊ शकतात, त्यामुळे ग्लव्जचाही तुम्ही वापर करू शकता. इथे मी केलेला नाही आहे, पण ठीक आहे. साधारण 3 आवळ्यां एवढीच हळद मी घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी एक मध्यम आकाराचं लिंबू आपण वापरणार आहोत. इथे मी 3 आवळे स्वच्छ धुवून पुसून मध्यम आकाराच्या किसणीने किसून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच किसणीने आपण मगाशी सोललेली हळद किसून घ्यायची आहे. हळद किसताना ग्लव्हचा वापर केला तरी चालू शकतं, पण तशीही नाही वापरले ग्लव्ज तर 2 दिवसात हाताची हळद निघून जाते. त्यानंतर एकदम बारीक किसणीने मी आल्याचा एक छोटासा तुकडा किसून घेतलेला आहे. हे सर्व किसलेले आवळे, ओली हळद आणि आलं एका कोरड्या भांड्यात बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यात आपण भाजलेलं मीठ टाकायचं आहे आणि त्यात अर्ध लिंबू पिळून हे सर्व मिश्रण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. मला थोडा लिंबाचा रस कमी वाटला म्हणून मी उरलेलं अर्ध लिंबूही परत टाकून मिश्रण परत एकदा हलवून घेतलं आहे.
आणि हे मिश्रण आपण बाजूला ठेवायचं आणि आपण आता लोणच्यासाठी फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी मी 3-4 चमचे तेल कढईत तापत ठेवलं आहे. ते थोडं गरम झालं की त्यात 1 चमचाभर मोहरी टाकायची आहे आणि मग गॅस लहान करून त्यात चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण मगाशी भाजलेले सर्व जिन्नस गॅस बंद करून तेलामध्ये टाकायचे आहेत. गॅस बंद केल्यामुळे आपले सर्व मसाले जळणार नाहीत. आता फोडणी थंड झाल्यानंतर मगाशी तयार केलेल्या मिश्रणावर टाकायची आहे. फोडणी मस्त एकत्र करून घ्यायची आहे. आपलं लोणचं तयार आहे. धन्यवाद.